स्वागत आहे कुमारी बहन मायावती यांचा एकोणसत्तरवा वाढदिवस मिठाई वाटून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला नांदेड येथे बहुजन समाज पार्टी सुप्रीमो आयरन लेडी कुमारी बहिन मायावती यांचा वाढदिवस आज दिनांक पंधरा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता महात्मा फुले आयटीआ कॉर्नर नांदेड येथे मिठाई लाडू वाटून मोठ्या उत्साह साजरा करण्यात आला यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रदेश उपाध्यक्ष संतोष शिंदे हे होते तर विचार मंचावर नांदेड अध्यक्ष साहेबराव डाकोरे एल बी इंगळे विठ्ठल घोगडे सुनील डोंगरे बनसोडे प्रदीप कसबे विजय गच्चे सुरेश जोंद्रे धर्माजी गच्चे जयकुंडे साहेबराव थोरात अग्निकर सह अनेक पदाधिकारी व नागरिक महिला मंडळांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती आज या ठिकाणी बहनकुमारी मायावतीजी यांचा एकोणसत्तरवाजो वाढदिवस साजरा करण्यात आला तर तो देशामध्ये दे जनकल्याण दिवस म्हणून आणि हा जनकल्याण दिवस यामुळे साजरा होतो की बहीणजी या, या देशाच्या सगळ्यात मोठ्या राज्याच्या चार वेळेस मुख्यमंत्री राहिले आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी जे काम केलेलं आहे जनकल्याणाचं हे आजही आपण बघतो की दलितांवरचे अन्याय अत्याचार आहेत दलितांच्या आर्थिक प्रश्न आहेत तर त्यासाठी बहिणजींनी पहिल्या तीन महिन्याच्या काळातच दोन दोन एकरचे पट्टे जे आहेत तर ते नावे करण्याचं काम बहिणजींनी केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये ते आलेलं झाले किंवा इतर स्टेटमध्ये सुद्धा पूर्णपणे आज झालेलं नाही आणि म्हणून हा जो जनकल्याण म्हणजे सर्वसामान्य जी इथं माणसं आहेत एस टी एस टी एन पी डी एम पी ओबीसी ज्यांना हजारो वर्षापासून इथल्या संस्कृतीने इथल्या व्यवस्थेने त्यांचे जे काही मूलभूत अधिकार आहेत तर त्या अधिकारापासून त्यांना वंचित ठेवण्यात आलं आणि त्यांना ते अधिकार मिळवून देण्यासाठी संविधानाच्या माध्यमातून संविधानिक माध्यमातून जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं की संविधानाच्या माध्यमातूनच आम्हाला इथे ही जी क्रांती घडवायची आहे ज्याला बाबासाहेब आंबेडकर रक्तविहीन क्रांती असं म्हणतात कारण क्रांती म्हटलं की साधारणतः रक्तरंजित क्रांती असंच आपल्या नजरेसमोर येतं पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीची व्याख्या करताना की रक्तविहीन क्रांती घडवायची आहे संविधानाच्या माध्यमातून आणि त्यासाठी आम्ही हा संकल्प केलेला आहे की आम्ही संविधानाची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही संसदेत पोहोचू आणि संविधानाची शंभर टक्के अंमलबजावणी करू जी पंच्याहत्तर वर्षामध्ये या देशामध्ये कोणत्याही पक्षांनी आजपर्यंत जे जे सत्तेवर राहिले त्या पक्षाने केले नाही देशाच्या राजकारणामध्ये बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा आयरन लेडी बहन कुमारी मायावतीजी यांचा जो वाढदिवस आहे हा जनकल्याणकारी दिवस म्हणून संबंध देशभर होत आहे बहिनजीचा वाढदिवस देशामध्येच नसून तर सकाळी एक लंडनची सुद्धा पोस्ट आली त्यामध्ये बहिणजीचा वाढदिवस म्हणजे परदेशामध्ये सुद्धा होत आहे म्हणजे बहुजनामध्ये ह्या देशातल्या बहुजनामध्ये इतकं खुशीची लहर आहे की येणाऱ्या काळामध्ये बहिनजी आणि जे महापुरुषाचं जे स्वप्न आहे ते ह्या देशामध्ये बहिणजी हे करू शकतात हे अशी तमाम देशामधल्या बहुजनामध्ये लहर असल्यामुळे बहिनजीचा वाढदिवस हे दरवर्षीच फार मोठ्याने उत्साहामध्ये केला जातो आणि त्याचाच भाग म्हणून आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा बयंजीचा वाढदिवस हा फार मोठ्या उत्सवामध्ये या ठिकाणी साजरा करण्यात आला आणि दुसरी गोष्ट बहिनजीचा वाढदिवस म्हणजे आम्ही सर्वात इथं तोंड गोड म्हणून इथं या ठिकाणी मिठाई म्हणजे लड्डू वाटप करण्यामध्ये या ठिकाणी आलेला आहे आणि त्याचाच भाग दुसरा बयंजी ह्या देशामध्ये सकाळीच बयंजीने सा सांगितलेला आहे की ह्या देशातल्या जे दिल्ली विधानसभेच्या निवडणूक आहेत ते बयंजी सोहळावर लढणार आहेत आणि या ह्या नांदेड ह्या महाराष्ट्रामध्ये जे जिल्हा परिषद पंचायत समिती नगर परिषदा हे जे निवडणुका होणार आहेत हे सुद्धा बहुजन समाज पार्टी सोबळावरच लढणार आहे आणि नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही बहुजन समाज पार्टीच्या निवडणुका जे आहेत सौराष्ट्रानाच्या जे निवडणुका आहेत ते सुद्धा बहुजन समाज पार्टी सोबळावर निवडून आणेल आणि आपली सद आपले सदस्य या महानगरपालिकेमध्ये या पंचायत समितीमध्ये जिल्हा परिषदमध्ये हे पाठवण्याचा म्हणजे संकल्प घ आज बहिणीच्या वाढदिवसानिमित्त आज रोजी या ठिकाणी जमलेल्या सर्व जिल्ह्यातील कार्यकर्ते आमचे या ठिकाणी प्रदेश उपाध्यक्ष माननीय संतोषजी साहेब मनसोडे साहेब विठ्ठलजी घोडके साहेब एल व्ही इंग्रज सर संतोषजी आपलं सुनीलजी डोंगरे साहेब आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी प्रश्रम घेतले आहे असे विजयजी गच्चे बाळू प्रदीप कजवे सुरेशजी झोंदे जय कुंटे अशा बरेच धम्माजी गच्चे अशा कार्यकर्त्यांनी ह्या कार्यक्रमासाठी परिश्रम घेऊन आजचा जो बहिणजीचा जो वाढदिवसाचा जो कार्यक्रम आहे तो अतिहर्ष उल्हास आमली या ठिकाणी या ठिकाणी आम्ही साजरा केलेला काळापासून अनेक समाजावर अनेक दिवस वाढतच आहेत त्याच अनुषंगाने त्यामध्ये आपल्या पक्षाच्या होतं आणि आपल्या पार्टीच्या काय भूमिका घेतलं तुम्हाला मीडियाला माहित पडलं या नाही पडलं मला माहित नाही पण ह्या देशाचं जे सर्वोच्च उच्च उच्च सदन जे आहे त्या सदनमध्ये आमचा बहुजन समाज पार्टीचा राज्यसभेचे जे खासदार आहेत सन्माननीय रामजी गौतम साहेब यांनी ही घटना झाली आणि दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी सदनमध्ये रामजी गौतम साहेबांनी हा मुद्दा उचललेला आहे सदनमध्ये दुसऱ्यांनी को कोणी मुद्दा एवढ्या प्रखटपणे उचलला नाही देशामध्ये जे दलितावर जे अन्याय होत आहे आणि या अन्या अन्यायाचं कारण काय जर असेल तर आज नसून तर मान्यवर कांशीराम साहेबांनी ज्यावेळेस बहुजन समाज पार्टी निर्मिती केली होती की आमच्यावरच अन्याय काय होतो अन्यायच कारण आहे आमच्यावरच अन्याय का होतो याच्यासाठीच बहुजन समाज पार्टीची निर्मिती त्यांनी केली आहे बहुजन समाज पार्टी ज्या दिवशी ह्याच्यामध्ये बहुजन समाज पार्टीच शासन पार्टी येईल त्या दिवशी ह्या देशामधल्या कुठल्याच बहुजन समाजावर अन्याय होणार नाही याची दखल बहुजन समाज पार्टीने केली